बातमी आहे भाजप संदर्भातील. भाजपाची 'ती यादी बनावट आहे. भाजपचे एक्क्याऐंशी जिल्हाध्यक्ष यांची बनावट यादी व्हायरल होतीये. या यादीवर विश्वास ठेवू नका, रवींद्र चव्हाण यांनी आवाहन केले. भाजपच्या एक्क्याऐंशी जिल्हाध्यक्षांची बनावट यादी व्हायरल झाली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष यांच्या बनावट यादीवर विश्वास ठेवू नये, भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आवाहन केलेलं आहे. फक्त अधिकृत माध्यमांद्वारे जाहीर होणाऱ्या माहितीवरच विश्वास ठेवावा असं आवाहन देखील रवींद्र चव्हाण यांनी केलेलं आहे. आतापर्यंत भाजपच्या फक्त अठ्ठावन्न जिल्हाध्यक्षांची नियुक्ती झाली आहे, अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेली आहे. उर्वरित जिल्ह्यांची निवड प्रक्रिया सुरू असल्याचं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. भाजपच्या एक्क्याऐंशी जिल्हाध्यक्ष यांची बनावट यादी सध्या व्हायरल होतीये. भाजप जिल्हाध्यक्षांच्या बनावट यादीवर विश्वास ठेवू नये असं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. सोशल मीडियावरती ही यादी व्हायरल झालेली आहे, त्यामुळे रवींद्र चव्हाण यांनी म्हटलेलं आहे केवळ अठ्ठावन्न जिल्हाध्यक्ष यांची अधिकृतरित्या निवड झाली आहे, मात्र जी उर्वरित यादी आहे ती अजूनही त्याच्यावरती काम करणं सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे त्या यादीवरती विश्वास ठेवू नका असं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. भाजप जिल्हाध्यक्ष दोन हजार पंचवीस या नावानं फिरणारी एक्क्याऐंशी जिल्हाध्यक्षांची यादी बनावट असून तिचा पक्षाशी कोणताही संबंध नाही अशी माहिती भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अधिकृत निवेदनाद्वारे दिली आहे. आतापर्यंत भाजपच्या फक्त अठ्ठावन्न जिल्हाध्यक्षांची नियुक्ती झाली आहे, अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली आहे. उर्वरित जिल्ह्यांची निवड प्रक्रिया सुरू असून त्यामुळे बनावट यादीवर विश्वास ठेवू नये असं आवाहन रवींद्र चव्हाण यांनी केलं.